सिद्धांत पाटीलच्या घवघवीत यशाचा कोगनोळीत सत्कार. सिद्धांतचे यश कौतुकास्पद, अरुण पाटील, मान्यवरांची उपस्थिती. कोगनोळी, ता. 10. कोगनोळी येथील सिद्धांत पाटील यांनी नुकत्याच झालेल्या जेईई मेन्स व ॲडव्हान्स परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन करत देशभरातून 933वा क्रमांक तर ओबीसी गटातून 150वा क्रमांक पटकावला. या यशामुळे कोगनोळी गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. या यशाबद्दल बिरेश्वर शाखा, कोगनोळी यांच्या वतीने सिद्धांत पाटील यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी निवृत्त शिक्षक अरुण पाटील म्हणाले, कोगनोळीचा हा हिरा भविष्यात नक्कीच नावलौकिक करेल. सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी बिरेश्वर शाखेचे अध्यक्ष कुमार पाटील होते. स्वागत व्यवस्थापक उमेश पाटील यांनी केले. सत्कार समारंभात अरुण पाटील, कुमार पाटील, विठ्ठल कोळेकर यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सिद्धांत पाटील यांनी जेईई मेन्समध्ये 99.60% गुण मिळवले असून सध्या ते आयआयटीमध्ये प्रवेश घेणार आहेत. त्यांचे ऑनलाईन काउन्सिलिंग लवकरच पूर्ण होणार आहे. त्याचे आई वडील शेतकरी असून बेंगळुरू येथे प्रशिक्षण पूर्ण करून हे यश संपादन केल्याचे त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले. यशामागे कुटुंबी, प्रशिक्षक चैतन्य येडा, जोल्ले पब्लिक स्कूलच्या प्राचार्या उर्मिला चौगुले, हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेचे संस्थापक विठ्ठल कोळेकर, सुयश पाटील यांचे मार्गदर्शन लाभल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बबन हवलदार, संजय देशपांडे, विलास नाईक, रामचंद्र कोळी, शिवगोंडा पाटील, भाजपा कार्यकर्ते रंगराव कागले, सचिन निकम, सुनील माने, कुमार वटकर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रसंगी नितीन कोकणे यांनी आभार मानले.